SANGLI जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यात केलेल्या कारवाईत वेगवेगळ्या सतरा गुन्ह्यातील जप्त केलेला चौऱ्याऐंशी लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थ साठा नष्ट करण्यात आला. सन एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार चोवीस या कालावधीतील सदरचा मुद्देमाल आहे. विविध केंद्रीय तसेच जे राज्यस्तरीय यंत्रणांची परवानगी घेऊन मिरजेतील एका कारखान्यातील बॉयलरमध्ये हा माल मुद्देमाल टाकून नाश करण्यात आला. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी टास्क फोर्सच्या बैठकीत जप्त केलेल्या अंमली पदार्थांचा मुद्देमाल नष्ट करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस दलातील जिल्हा पोलीस दलातील वेगवेगळ्या नऊ पोलीस ठाण्यातील एन डी पी एस ॲक्टप्रमाणे लागवड, वाहतूक, विक्री, सेवन अशा वेगवेगळ्या दाखल असलेल्या गुन्ह्यातील सन एकोणीसशे शहाऐंशीपासून ते दोन हजार चोवीसपर्यंतचा मुद्देमाल हा N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशी यामधील तरतुदीनुसार केंद्रीय अंमली पदार्थ गोडाऊनमध्ये जमा करण्यात आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस याबाबत पाठपुरावा करून सदरचा मुद्देमाल कायद्यातील योग्य त्या तरतुदीप्रमाणे नाश प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले होते. SANGLIतील केंद्रीय अंमली पदार्थ गोडाऊनमध्ये जमा असलेल्या मुद्देमालाबाबत न्यायालयात पाठपुरावा करून वेगवेगळ्या नऊ पोलीस ठाण्यांकडील सतरा जे गुन्ह्यातील मुद्देमाल नाश करण्याबाबत आदेश प्राप्त करून घेतले. पोलीस महासंचालक आणि विविध केंद्रीय यंत्रणा यांची अंमली पदार्थ मुद्देमाल नाशबाबत परवानगी घेऊन तसेच याबाबतच्या शासन निर्णयाप्रमाणे SANGLI पोलीस दलाने SANGLI जिल्ह्यात अंमली पदार्थ मुद्देमाल नाश कमिटी स्थापन केली. सदर कमिटीच्या परवानगीने केंद्रीय अंमली पदार्थ गोडाऊनमध्ये पोलीस ठाण्याकडून जमा करण्यात आलेला गांजा, ब्राऊन शुगर, कोकेन मुद्देमाल हा N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीमधील कलम बावन्न अ या कलमाप्रमाणे मिरजेतील Surya centre treatment facility private limited येथे योग्य त्या नाश प्रक्रियेनुसार बॉयलरमध्ये जाळून नाश करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Sangli.